आपल्या अनुमतीनं मी एक प्रस्ताव या ठिकाणी मांडतोय महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर गोरे यांच्यावर ही विधान परिषद पूर्ण विश्वास व्यक्त करीत आहे प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे यांच्यावर ही विधान परिषद पूर्ण विश्वास व्यक्त करीत आहे असतील त्यांनी ने तुम्हाला हरकत घेताना मागायचं की नाही एवढा केला आहे माझ्या अधिकारांची मला पूर्ण जाणीव आहे आणि म्हणून मी या विषयावरती बोलायला उभा आहे की प्रस्ताव असा आहे की अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत होयचे बहुमत प्रस्ताव पारित झाला नियम त्र्याण्णव ची सूचना आहे अन्वे निवेदन करण्याच्या संदर्भामध्ये प्राप्त झालेल्या सूचना अकरा आहेत त्यावरती दोन अनुक्रमांक नंबर दोन पाच सहा सात आठ नऊ दहा जगताप पॉइंट ऑफ प्रोसिजर सभापती मोदय सभापती मोदय सभापती मोदय मी सभापती मोदय तर त्याचे बोलतोय मी पॉइंट ऑफ प्रोसिजर पॉईंट ऑफ प्रोसिजर सभापती मोदय सभापती मोदय पॉइंट ऑफ प्रोसिजर या आयुधाचा वापर करून मी आपल्याकडे परवानगी मानली आपण परवानगी दिल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो सभापती मोदय आपण या खुर्चीवर बसल्यापासून एक वेगळ्या प्रकारची शिस्त लावण्याचा आपण प्रयत्न करत आहात आणि आम्ही सगळे त्या गोष्टीला आनंदी आहोत म्हणजे या वरच्या सभागृहाचा जो एक आब आहे याच्या प्रथा परंपरा आहेत त्या आपल्याला त्याचं संरक्षण करणं अधिक उदृत करणं हे आपलं सगळं काम आहे काका तुम्ही जरा गप्पच बसा असं आहे की आता एक काल सुद्धा हा प्रस्ताव आला होता ज्येष्ठ सदस्य आणि माजी मंत्री यांनी हा प्रस्ताव हो मांडला होता आणि असं आहे की त्याच्या काही प्रोसेस आहेत आपण लक्षात आपल्याकडे सगळं सचिवालय आपलं आपल्याला पूर्णत माहिती देण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी पूर्ण सचिवालय आहे परंतु विरोधक समजा चार जरी असले तरी त्यांना त्यांचे अधिकार आहेतच नाही त्यांचा बोलण्याचा अधिकार कसा काढून घेता येईल आणि म्हणून आपल्याला माझी विनंती अशी आहे की जसं त्यांनी तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे त्यांनी तो ठराव अभिनंदाचा अभिनंदनाचा किंवा त्यांच्यावर पूर्ण विश्वासाचा मांडला परंतु हा आजचा ठराव नाही कालच्या ठरावाच्या पार्श्वभूमीवरचा तो ठराव आहे म्हणजे हा अविश्वासाचा ठराव हा अगोदरचा आहे त्याची प्रोसेस झाली काल आपण त्याच्यावर हे केलं रुलिंग दिलं वक्तव्य केलं परंतु आज जेव्हा त्यांनी ह्याचा ठराव मांडला तेव्हा आम्ही पोल पोल ओरडलो त्यामुळे नाही नाही उशिरा त्यांनी मांडलं त्याच वेळेला त्याच वेळेला आम्ही पोल पोल आपन... केलं अनिल परव साहेब साहेब उभा असताना त्यांनी मी बोल पोल मागितलाय आहे की नाही माहिती भाषण करायचं आमचा आमचा तुम्हाला आमचा अधिकार आमचा आमचा अधिकार आहेच ना आमचा कोण मी सांगितलं आपल्याला की आपण पोल मागताय की नाही मागताय विचारणा केली आपल्याला आम्ही केलं ना आम्ही पक्षाचे नाहीच आहेत म्हणूनच मी आपल्याला मी सरळ दिलेला आहे प्रस्ताव माझी विनंती फक्त एवढी आहे माझे माझी विनंती एवढीच आहे की पोल हा वादाचा विषय बाजूला ठेवा परंतु या बाबतीमध्ये आम्हाला आमचं मत व्यक्त करण्याची आपण संधी द्या स्वतः परम साहेब आहेत मला सुद्धा त्या बाबतीमध्ये माझी मत व्यक्त करायची आहेत की आम्हाला आमची मतं व्यक्त करायला द्या तुमच्याकडे मेजॉरिटी आहे असं सुद्धा तुमचं ते पारित होईल आम्हाला आम्हाला आमच्या आमच्या अधिकार आमच्या अधिकारावर कधी घाला येता कामाने जरी आम्ही संख्येने कमी असलो तरी हे आपल्याला आम्ही हे पॉईंट ऑफ नाहीतर मग बसण्यात काय अर्थ नाही ना तुम्ही चालवा ना सगळं घेऊन जा आम्ही बाहेर जातो सगळे काल तुम्ही जे जजमेंट दिले त्याच्यावरती मला बोलायचा अधिकार नाही आज तुम्ही जो अध्यक्षाचा विश्वासदर्शक ठरवतात त्याच्यावर बोलायचा अधिकार नाही अरे या सभागृहात सभा इतिहासात दिली जाते आपल्याला पक्षाचं काम म्हणून असाल मी आपल्याला संधी दिली होती आणि संधी दिल्याच्या नंतर आपल्याला पोल हवाय का हे माझी सांगितलं होतं आपण सांगितलं पोलच नंतर बघू मी भाषण करणार आहे त्यावेळेस मी प्रस्ताव तो वाचला आणि तो प्रस्ताव पारित केला मला वाटतं मी जे दिलेलं रुलिंग आणि प्रस्ताव जो पारित केलाय प्रसाद लाड बोला सभापतीच्या अधिकाराला चॅलेंज होऊ शकत नाही हे सभापतीचं अपमान आहे हे बाईक चालू करा हा सभापतीच्या सभापतींच्या अधिकाराला चॅलेंज करताय सभापती महोदय तुम्ही रुलिंग दिलेला आहे सभापती बाईक चालू करा सभापती महोदय सभापती महोदय तुमच्या अधिकाराला चॅलेंज करतात तुम्ही द्या हे सभापती महोदय सभापती महोदय हा प्रश्न आपल्या अधिकाराचा आहे आणि आपल्या अधिकारालाच त्या ठिकाणी चॅलेंज केलं जात आहे मी प्रस्ताव मांडल्यानंतर माझं झाल्यावर बोला परत सभापती मोदय सभापतींना अशा प्रकारे कोंडीत घेणं हे योग्य नाहीये आपल्या त्या पदाचा अवमान सभापती सभापतीच्या पदाचा अवमान आहे विश्वासदर्शक ठराव मांडणं माझा अधिकार आहे त्या अधिकारानंतर सभापती मोदय आवाजी मतदानानं हा ठराव पताँ मंजूर झालेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं तुमच्या अधिकाराला चॅलेंज करणं हे योग्य नाहीये हो सभापती मोदय असं माझं म्हणणं आहे सभागृहाची बैठक पंधरा मिनिटांसाठी स्थगित करीत आहे